नमस्कार, मी Megha Salunkhe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही मस्त चुलीवर फणसाच्या बिया भाजणार आहोत. थोड्या तव्यावर भाजणार आहोत, थोड्या इंगळावर भाजणार आहोत. तर चुलीवर भाजलेल्या बियांना खूप छान चव असते. तर आता आपण भाजूया. तवा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये बिया टाकूया.
लावून राखी दाद्या.
तर छान अशा चुलीवर बिया भाजूया आपण. तर तुम्ही पाहू शकता, बिया भाजतात हळूहळू. आता आपण थोड्या बिया ह्या कोळशावर टाकूया, त्या पण छान चवीला लागतात कोळशावरच्या. त्या कोळशावर भाजलेल्या बियांना चव खूप छान असते, जेवढी तव्यावर भाजलेली नसते. पण ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि बिया उडतात खूप.
कसं?
पण तव्यावरच्या पण छान लागतात, असं नाही की कोळशावर पण छान लागतात. तर तुम्ही पाहू शकता, बिया भाजत आलेल्या आहेत. आता आपण ह्या पाहूया भाजल्यात काय. इंगळामध्ये टाकलेल्या होते ना कोळशामध्ये आपण, त्या पण भाजलेल्या आहेत छान, त्या पण काढून घेऊया. तर या आहेत कोळशामध्ये भाजलेल्या आपण बिया, किती सुंदर अशा भाजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता बिया किती सुंदर भाजलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.